नमस्कार, sonali kitchenमध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. भेळ तर तुम्ही गाड्यावरची खाल्ली आहात चिरमुऱ्याची, पण आजची भेळ आहे ना खूप स्पेशल आहे, पौष्टिक आहे आणि घरामधल्या साहित्यात तयार होणारी ही भेळ छान टेस्टला लागते. तुम्हाला कोणता व्यवसाय तयार करायचा असेल किंवा व्यवसायाला कुठला तर नवीन पदार्थ पाहिजे असेल तर नक्की हा ॲड करा बरं का, खूप छान चवीला लागतो. मी आज तयार केली आहे मटकीची भेळ. मोड आलेलं कुठलंही पदार्थ, मुगाचा असू दे, मटकी असू दे किंवा आपला अख्खा मसूर असू दे, मोड आलेला पदार्थांना खूप पौष्टिक असतो हे आपल्याला सुद्धा माहीत आहे. त्यापासून चवीचा पदार्थ करायचं झालं की फक्त डोसा करतो, आप्पे करतो, नाहीतर आमटी आणि भाजी असं असतं. त्याची आपण भेळ केली तर छान लागते बरं का. तर मटकी घेतले, पहिलाच एक्सपेरिमेंट आहे आणि करते अशासाठी मी थोडीच घेतली होती. भेळ करायची म्हटल्यानंतर त्यामध्ये हळद आणि मीठ घालून पहिल्यांदा ह्याच्या मी मटकीची 2 शिट्ट्या मारून घेणार आहे. म्हणजे मटकी आहे ती छान शिजली जाते आणि भेळमध्ये छान अशी त्याला चव येते हळद आणि मिठाची. भेळसाठी घालण्यासाठी मी इथं काकडी चिरली आहे बारीक अशी, कांदा घेतला आहे कट करून, लिंबू घेतला आहे, हिरवीगार कोथिंबीर घेतली आहे कट करून. तर आणखी तुमच्याकडं आंबा किंवा आवळा असेल ते सुद्धा कट करून घेतला तरी चालतो. आमच्याकडं थोडं पेशंट असल्यामुळं मी इथं आंबा आणि आवळा वगैरे स्किप केला आहे आणि आंबाटासाठी मी इथं लिंबूचा वापर केला आहे. चला आता आपण करणार आहोत भेळ आणि त्यासाठी आपण काय करायचं, शेंगदाणे घेतले आहे थोडेफार, ते आता छान असं करपून भाजून घ्यायचे. शेंगदाणे आहे ते तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता, कमी जास्त प्रमाणामध्ये. मटकीसुद्धा इथं शिजली आहे. मिक्सर आपण कुकरमध्ये 2 शिट्ट्या काढून घेतल्या आहेत. कुकर गार झाल्यानंतर आता हे आपण काढून घेऊन एका टोपमध्ये घालून घ्यायच्या. मटकी तर शिजली होतीच, त्यामध्ये घालायचं क्रंची असे असे शेंगदाणे, जे क्रंची राहण्यासाठी पटपट भेळ खायची बरं का. मऊ पडल्यासुद्धा छान लागते, पण कुरकुरीतपणा वेगळाच लागतो. भाज्या आहेत ते ह्यामध्ये ॲड करून घ्यायच्या, म्हणजे आपण कोथिंबीर, काकडी आणि कांदा कट करून घेतला आहे. टमाटर घातला तरी सुद्धा चालतो, माझ्याकडे नव्हता म्हणून घातलं नाही. तिखट अशी भेळ पाहिजे होती म्हणून ह्यामध्ये चिली फ्लेक्स आपलं घरगुती लाल तिखट घातलं आहे, थोडीशी मिरीपूड, आपला मॅगी मसाला आणि कलर येण्यासाठी लाल काश्मीरची पावडरीचा वापर केला आहे. आणि आपण वरून असं छान असं चर असा लिंबू पिळून द्यायचा. तर एवढ्याच पदार्थामध्ये आपली छान मस्त अशी मटकीची भेळ तयार झाली आहे. झाली आहे ना, घरातल्या वस्तूपासून छान अशी कुरकुरीत क्रंची हेल्दी भेळ आणि चवीला खूप सुंदर लागते बरं का. तुम्ही आजारातून उठला असाल, ताप सर्दी असेल, तोंडाला चव लागत नसेल तर नक्की ही भेळ तयार करून खावा. बाहेरचं ते बाहेरचंच, बाहेरच्या अशा भरपूर गोष्टी अशा व्हायरल झाल्यात की अशा पदार्थामध्ये असे इन्फेक्शन झाल्यात, असे झाल्यात, पण अशी भेळ ना खूपच फायदेशीर आहे, चवीलासुद्धा छान आहे. नक्की ट्राय करा आणि केल्यानंतर मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. ह्यातला शेंगदाणा अगदी क्रंची खूप सुंदर लागतो. आपला मटकीसुद्धा छान आपण शिजवून घेतली आहे आणि लिंबू पिळला आहे, काळी मिरी पावडर घातला आहे, चाट मसाला घातला आहे, लाल काश्मीर मिरची पावडर घातली आहे, आपला घरगुती कांदा लसूण मसाला घातला आहे, त्यामुळे छान सुंदर अशी चव आली आहे. आणि कोणते तुमच्या आवडीचे मसाले असतील ते सुद्धा ॲड केले तरी सुद्धा चालतात बरं का. वरून घालायचे आपली पद्धतशीरपणे शेव, कोणतीही शेव घातली तरी चालते आणि ताव मारून द्यायचा आणि खाऊन फक्त म्हणायचं, सोनाली खूप छान रेसिपी आहे आणि भारीच की ग.